नमस्कार, मी Gopal kulkarni. आपण पाहत आहात madhyam vrutt. विश्वशांती केंद्र माईर्स MIT Pune, Bharat आणि मानवता तीर्थ रामेश्वर रुई यांच्या संयुक्त विद्यमाने लातूर येथील रामेश्वर रुई या पवित्र स्थानी विस्तीर्ण दालन असलेल्या विश्वधर्मी मानवतातीर्थ भवनचे मान्यवरांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. त्या संदर्भातील हा वृत्तांत आपण आता पाहत आहात.
न हि ज्ञानेन सदृश्यं पवित्रम् इह विद्यते. श्रीमद् भगवद गीता का ये श्लोक यही कहता है कि मेरा अर्थात ज्ञान तत्व का अनुसरण करने से पवित्र और कुछ भी नहीं है.
नो मङ्गलम्. विश्वामित्रपराशरौरभगवोऽगस्त्यः पुलस्त्यक्रतुः श्रीमानत्रिमरीचिगौस्त्यपुलः शक्तिरवशिष्ठोऽङ्गिराः माण्डव्यो जमदग्निगौतमभरद्वाजादयस्तापसाः श्रीमद्विष्णुपदाम्बुजैकशरणाः कुर्वन्तु नो मङ्गलम्. मान्धाता नहुषोऽम्बरीषसगरो राजा पृथुर्हैहयः श्रीमान् धर्मसुतो नलो दशरथो रामो ययातिर्यदुः इक्ष्वाकुश्च विभीषणश्च भरतश्चोत्तानपादध्रुवो इत्याद्या भुवि भूभुजश्च सततं कुर्वन्तु नो मङ्गलम्. श्रीमेरुर्हिमवाश्च मन्दरगिरिः कैलासशैलस्तथा माहेन्द्रो मलयश्च विन्ध्यनिषदो सिंहस्तथा रेवतः सह्याद्रिर्वरगन्धमादनगिरिर्मैनाकगोमन्तको इत्याद्या भुवि भूधराश्च सततं कुर्वन्तु नो मङ्गलम्. गङ्गा सिन्धु सरस्वती च यमुना.
विश्वधर्मी मानवतातीर्थ भवन या वास्तूच्या भव्य लोकार्पण सोहळ्यासाठी आमंत्रण.
थोडं थोडं थोडं.
सर्व मान्यवरांचं आगमन त्या क्षणानं
अरे, आपल्या पुढे आले गेलो.
थोडं आम्हाला देता आम्हाला संस्थेच्या माणसाला जरा जरा.
ए ए बाळा, अरे काय?
सॉरी सॉरी सॉरी.
काय नाही, सॉरी.
थोडं मागे घेतलं तर थोडं पूर्ण फ्रेम येईल म्हणतोय मी. थोडं थोडं मोबाईल वाले थोडं मागे या, पूर्ण फ्रेम घेता येईल प्लीज. हो या, हो, थोडं मागे या तुम्ही मोबाईल वाले. दांडी पुढे करून थोडं मागे येऊ शकता ना तुम्ही? कॅमेऱ्यात नाही बसणार तेवढी फ्रेम. थोडं ऐक ना, पुन्हा कोण नाही मेन कॅमेरा हो, इकडून ये, त्या साईडनी मी कव्हर करतो इकडून. इकडनं एक साईड, एक साईड. ए नाही, शंभू, शंभू मागे ये, शंभू मागे ये थोडं. पूर्ण डोअर बसलं पाहिजे ना तरच.
टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये सर्व मान्यवरांचं आगमन या विश्वधर्मी मानवता तीर्थ भवनाच्या व्यासपीठावर होत आहे. सर्व मान्यवरांना विनंती की त्यांनी या भव्य व्यासपीठावर आगमन करावं. टाळ्यांचा टाळ मृदुंगाचा गजर हा असाच चालू राहू द्या. सर्व मान्यवरांना विनंती की त्यांनी व्यासपीठावर यावं. सर्व मान्यवरांना विनंती की त्यांनी व्यासपीठावर यावं. मित्रो, आज आपण ज्या भव्य वास्तूत उपस्थित आहोत ती वास्तू म्हणजे एकूण 225 फूट लांब आणि एकूण 130 फूट रुंद आहे. अशा या भव्य वास्तूमध्ये भारतीय संस्कृती, परंपरा आणि तत्वज्ञानाचे जिवंत दर्शन घडत आहे. इथे संत, इथे तुम्ही या खांबांवर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की इथे संत, वैज्ञानिक, तत्वज्ञ आणि मानवतेचा इतिहास घडवणाऱ्या व्यक्तींची चित्र आणि त्यांची माहिती आहे. त्यांच्या माध्यमातून विश्वशांतीचा संदेश जगभर पोहोचवला जाणार आहे. या विश्वधर्मी मानवता तीर्थाचे स्वप्न साकार केलेले आहे विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सरांनी. सर्व ग्रामस्थांना आणि उपस्थितांना विनंती की त्यांनी कृपया लवकरात लवकर स्थानापन्न व्हावं.
काही क्षणातच कृपया पुढच्या तीन रांगा या राखीव आहेत, तिथे कृपया कोणीही बसू नये. पहिल्या तीन रांगा दोन्ही बाजूंच्या राखीव आहेत. कृपया पहिल्या तीन रांगा राखीव आहेत, तिथे कोणीही बसू नये. पहिल्या तीन रांगा राखीव आहेत याची सर्वांनी कृपया नोंद घ्यावी. पहिल्या तीन रांगा राखीव आहेत, कृपया कोणीही पहिल्या तीन रांगांमध्ये बसू नये. दोन्ही बाजूच्या पहिल्या तीन रांगा राखीव आहेत. दोन्हीही बाजूच्या पहिल्या तीन रांगा राखीव आहेत, तिथे कृपया बसू नये. सर्वांनी कृपया स्क्रीन्सवर टाळ्यांचा मोठा कडकडाट करूया. सर्व मान्यवरांच्या हस्ते या भव्य विश्वधर्मी मानवतातीर्थ भवनाचा लोकार्पण सोहळ्यासाठी सर्व मान्यवरांचं आगमन ही फीत सोडून या भवनामध्ये होत आहे. टाळ्यांचा पुन्हा एकदा मोठा कडकडाट करूया आणि सर्व मान्यवरांचं विश्वधर्मी मानवतातीर्थ भवनामध्ये स्वागत करूया. सर्व सन्माननीय पाहुण्यांना विनंती की त्यांनी या विश्वधर्मी मानवतातीर्थ भवनाच्या व्यासपीठावर यावं.
आज आपल्याबरोबर श्री सुनील शास्त्रीजी, डॉक्टर विजय भटकरजी, डॉक्टर रामविलास वेदांतीजी, doctor Shripal Sabnis, father Felix Machado, Rahul Bhante Bodhi, doctor Michael Ganel, doctor Edison Samraj, doctor Firoz Bakht Ahmad, Ezekiel Isaac Malekar, Yogi Amarnathji, Mahant Ramdasji, doctor Indrajit Bhalerao, Maharaj Paramvir Singh, Sardar Manjeet Singh Khalsa, advocate Siraj Qureshi, Maulana Ansari Chaturvedi, Lesson Azadi, doctor Meher master Moose, Rajyogini Binny Sareen, Shrimati Kamaltai Gavai, Sau Pushpatai Bonde असे अनेक जण उपस्थित आहेत. कृपया पहिल्या तीन रांगा राखीव आहेत याची सर्वांनी नोंद घ्यावी. कृपया तिथे बसू नये. सर्व उपस्थितांना विनंती की त्यांनी कृपया लवकरात लवकर स्थानापन्न व्हावं आणि सर्व मान्यवरांना विनंती की त्यांनी विश्वधर्मी मानवता तीर्थ भवनाच्या या व्यासपीठावर स्थानापन्न व्हावं. मी विनंती करतो विश्वधर्मी doctor Vishwanath Da Karad sir, doctor Rahul Karad sir, टाळ्यांचा मोठा कडकडाट करून आपण पुन्हा एकदा सर्व मान्यवरांचं स्वागत करूया. आपण खूप मोठ्या संख्येने उपस्थित आहोत. टाळ्यांचा मोठा कडकडाट होऊ द्या.
सर्व मान्यवरांना विनंती, विश्वधर्मी प्राध्यापक doctor Vishwanath Karad sir, doctor Rahul Karad sir, doctor Mangesh Karad sir, Shri Ramesh Karadji आणि डॉक्टर सुचित्राताई यांना विनंती करतो की त्यांनी सर्व मान्यवरांना घेऊन विश्वधर्मी मानवता तीर्थ भवनाच्या या व्यासपीठावर आगमन करावं. टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये सर्व मान्यवरांचं आगमन या विश्वधर्मी मानवता तीर्थ भवनाच्या व्यासपीठावर होत आहे. सर्व मान्यवरांना विनंती की त्यांनी या भव्य व्यासपीठावर आगमन करावं. टाळ्यांचा टाळ मृदुंगाचा गजर हा असाच चालू राहू द्या. सर्व मान्यवरांना विनंती की त्यांनी व्यासपीठावर यावं. सर्व मान्यवरांना विनंती की त्यांनी व्यासपीठावर यावं. मान्यवरांना विनंती की त्यांनी व्यासपीठावर यावं. या विश्वधर्मी मानवता तीर्थ भवनाच्या या भव्य व्यासपीठावर या भवनाच्या लोकार्पण सोहळ्यासाठी आपण जमलेलो आहोत. सर्व मान्यवरांचं आगमन व्यासपीठावर होत आहे. टाळ मृदुंगाचा गजर असाच चालू ठेवा.
विश्वशांती केंद्र आळंदी, माईर्स MIT Pune Bharat या आणि लातूरच्या रामेश्वर रुईच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं उपस्थित सर्वांचं सहर्ष स्वागत. सर्व मान्यवरांचं आगमन व्यासपीठावर होत आहे. आणि आता आपल्या भारतीय परंपरेला अनुसरून, अतिथी देवो भव ह्या परंपरेला अनुसरून मी आता सर्व उपस्थित मान्यवरांचे सत्कार करण्याची विनंती करणार आहे. सर्वप्रथम मी विनंती करतो विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर Vishwanath Karad सर यांना की त्यांनी आजच्या या आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, माजी खासदार, राज्यसभा व भारताचे माजी पंतप्रधान भारतरत्न लाल बहादूर शास्त्री यांचे चिरंजीव असलेले माननीय श्री सुनील शास्त्रीजी यांचा स्वागत सत्कार करावा. टाळ्यांचा मोठा कडकडाट करूया माननीय श्री सुनील शास्त्रीजी यांच्यासाठी. टाळ्यांचा मोठा कडकडाट होऊ द्या. मी यानंतर सरांना विनंती करीन की त्यांनी आपल्या सर्वांचे मार्गदर्शक डॉक्टर विजय भटकर सर यांचा देखील स्वागत सत्कार करावा.
टाळ्यांच्या मोठ्या कडकडाटात आपण डॉक्टर विजय भटकर सर यांचा स्वागत करूया. त्याचबरोबर मी सरांना विनंती करतो की त्यांनी डॉक्टर राम विलास वेदांतीजी यांचा देखील स्वागत सत्कार करावा. टाळ्यांच्या मोठ्या कडकडाटात आपण डॉक्टर राम विलास वेदांतीजी यांचं स्वागत करूया. यानंतर मी डॉक्टर राहुल कराड सर यांना विनंती करतो की त्यांनी पुढील स्वागत सत्कार करावेत. डॉक्टर श्रीपाल सबनीसजी, स्वागत. फादर फेलिक्स मचाडोजी, स्वागत फादर. यानंतर मी सरांना विनंती करतो की राहुल भंते बोधी यांचं देखील त्यांनी स्वागत करावं. स्वागत. Doctor Michael Ganel, doctor Edison Samraj, doctor Edison Samraj. सगळ्यांचं पुन्हा एकदा टाळ्यांच्या कडकडाटात स्वागत. यानंतर मी डॉक्टर मंगेश कराड सर यांना विनंती करतो. डॉक्टर फिरोज बख्त अहमदजी, एझिकेल आयझॅक मळेकर, योगी अमरनाथजी, महंत रामदासजी, डॉक्टर इंद्रजीत भालेराव, मी सुचित्राताई नागरे यांना विनंती करतो की त्यांनी इंद्रजीत भालेरावजी यांचा स्वागत सत्कार करावा. टाळ्यांच्या कडकडाटात आपण स्वागत करूया डॉक्टर इंद्रजीत भालेराव यांचं. मी डॉक्टर सुचित्रा ताई कराड यांना विनंती करतो की त्यांनी डॉक्टर मेहर मास्टर मूस यांचा स्वागत सत्कार करावा. एक दोन कोण आहे? राजयोगिनी बिन्नी सरीनजी, श्रीमती कमलताई गवईजी, सौ पुष्पाताई बोंडेजी. आणि आता मी माननीय श्री रमेश कराड सर यांना विनंती करतो की त्यांनी Maharaj Paramvir Singhji, advocate Siraj Qureshi, Maulana Ansari Chaturvediji, Lesson Azadiji, आणि सरदार सुरजीत सिंगजी. सर्व मान्यवरांचं पुन्हा एकदा टाळ्यांचा मोठा कडकडाट करून व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांचं स्वागत करूया. सर्व मान्यवरांचे खूप खूप मनापासून आभार. सर्व उपस्थितांचे देखील आभार आणि आपल्या सर्वांचे लाडके लोकनेते आमदार श्री Ramesh appa Karad यांचे देखील आभार. मित्र हो, आणि आता कार्यक्रमात पुढे जाण्यापूर्वी मी अतिशय सुंदर असा या विश्वधर्मी मानवतातीर्थ भवनाच्या लोकार्पण सोहळ्यासाठी आपण सर्वजण जमलो आहोत आणि कोनशिलेचं अनावरण होऊन या विश्वधर्मी मानवता तीर्थाचं लोकार्पण होणार आहे आणि या क्षणाचे आपण सर्वजण साक्षी होत आहोत. टाळ्यांचा मोठा कडकडाट होऊ द्या, मोठा कडकडाट होऊया. पुष्पवृष्टीत टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये या कोनशिलेचं अनावरण होत आहे.
अतिशय नयनरम्य असा हा सोहळा आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर Vishwanath Karad सर यांच्या संकल्पनेतून, कष्टातून अवतरलेलं विश्वधर्मी मानवता तीर्थ भवनाचा लोकार्पण सोहळा आपण सर्वांनी पाहिला.